Nashik लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या Nashik रोड परिसरातील बिटको चौकातील प्रचार संपर्क कार्यालयाचे उद्घाटन विविध मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. हेमंत गोडसे यांचे मतदारसंघात जोरदार प्रचार सुरू असून Nashik रोड येथील मुख्य बिटको चौकात संपर्क कार्यालयाचे महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी मंचावर माजी मंत्री बबनराव घोलप, विजय करंजकर, आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले, आमदार सरोज अहिरे, महायुतीच्या पक्षांचे माजी नगरसेवक तसेच शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, रिपाई तसेच महायुतीच्या घटक पक्षांचे नेते, Nashik रोडचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी यथोचित मनोगत व्यक्त केली. सर्वांनी खासदार हेमंत गोडसे यांच्या विजयाचा विश्वास व्यक्त करत खासदार हेमंत गोडसे यांना पुन्हा एकदा प्रचंड मताधिक्यानं विजयी करून संसदेत पाठविण्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी सर्वांनी एकदिलानं काम करावं असं आवाहन उपस्थितांना केलं.